अथ श्री देव्या कवचम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमः चंडिकायै. या चंडिका वचाते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे मातृका बीजदिग्बंध तत्वाते चामुंडा देवी असे देखा. श्री सप्तशती पाठापूर्वी कवचपठन करावे आधी श्री जगदंबा प्रित्यर्थी जपे विनियोगा म्हणावे. ओम मार्कंडेय म्हणे पितामह, या लोकी जे परमगुह्य सर्वरक्षाकर स्तोत्र ते सांगावे मजलागी. ऐकोनिया ऋषीवचन म्हणे ब्रह्मदेव आपण देवी कवच महापुण्य सांगेन ऐक मुनिवर्या. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति षष्ठमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता. ब्रह्मदेव सांगता झाला पहा सर्वांसी. शरणागतासी सर्वत्र दुर्गादेवीचा अभयकर रक्षितसे निरंतर महाभया पासोनिया. अग्नीत पडता भक्त रणांगणी युद्धात अथवा महाआपत्तीत दुर्गा रक्षित सर्वदा. त्यांसी नसे अशुभ काही दुर्गा ज्याची धरे वाही शोक दुःख भय त्यास नाही सर्वत्र विजयी सर्वदा. जे भक्तीने स्मरण करीती त्यासी तात्काळ देई प्रचिती आयुरारोग्य आयुष्य संपत्ती देवी त्यासी देतसे. शवासनी चामुंडा वाराही महिषासना ऐंद्री गज वाहना ऐसी वाहने अंबेची. वैष्णवी गरुडासनी माहेश्वरी वृषभवाहिनी कौमारी मयुरासनी ऐसी वाहने अंबेची. हरिप्रिया महालक्ष्मी पद्मासनात बसोनी राही पद्महस्त धरोनी देई संपदा आपुल्या भक्तासी. श्वेतरूप धरादेवी वृषभवाहन ईश्वरी हंसवाहिनी ब्राह्मी ऐशा मातृदेवता. ऐसी रूपे अनेक धरोनी जगरक्षित भक्तांते प्रतिपाळित दुर्गादेवी सर्वदा. अलंकार आभूषणे तेज सौंदर्याचे लेणे देवदेवता एकपणे दुर्गा स्वरूपी जाहल्या. ऐसी दुर्गा प्रकटली अनेक रूपे घेती जाहली रथावरी आरूढली दैत्यसंहार करावया. शंखचक्र गदाशक्ती परशुपाश अंकुशकरी धरोनी सिद्ध जाहली दैत्यसंहार करावया. करावया दैत्यांचे हनन शस्त्रे धरी हाती दारुण देवतांचे करी रक्षण अभय.
देई भक्तांसी. ऐशा जगज्जननीचे सवन करावे मनोवाचे, मानवदेव समूहाचे रक्षण जिने केले सदा. ओम नमस्तेस्तु महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे भय विनाशिनी दुर्गा तू. दुर्गे करी मम रक्षण शत्रुसी भय दारुण, तुझकडे पाहे कोण तुझ नमस्कार आमुचा. पूर्वे दिशेकडे ऐंद्री, आग्नेय दिशेकडे अग्निमयी, दक्षिणेकडून वाराही रक्षी माते सर्वदा. हाती खडग घेओनी रक्षी नैऋत्य दिशेकडुनी, पश्चिमेकडुनी वारुणी वायव्यी रक्षी दुर्गे तू. उत्तर दिशेसी कौमारी, ईशान्यी शूलधारिणी, ऊर्ध्व ब्राह्मणी रक्ष अधो वैष्णवी पाही तू. दाही दिशांकडून रक्षी देवी कृपा करोन आणि मजला सोडून दुर्गे कधी तू राहू नको. जया देवी तू पुढून रक्षी, विजया देवी तू पाठरक्षी, वाम बाजूने अजिता रक्षी, रक्षी दक्षिणे अपराजिता. शिखेसी रक्षी उद्योतिनी, उमा राही मम मस्तकी, मालाधरी ललाट रक्षी, भुवया यशस्विनी राखी तू. त्रिनेत्रधारिणी दुर्गे कुटस्थ राखावे माझे, यमघंट नासिकेते रक्षावे सदा देवी तू. कर्णद्वारवासिनी नेत्रपाहे शंखिनी, कालिका कपाळ पाही, शांकरी कर्णमूलाते, सुगंधा नासिका रक्षी, उत्तरोष्ठ चर्चिका देवी, अधरोष्ठा ते अमृता पाही, जिव्हाग्री सरस्वती राहे तू. कंठ आणि दात चंडिका कौमारी रक्षत, चित्रघंटा राही गळ्यात, टाळू महामाये रक्षितू. हनुवटी राहो कामाक्षी, सर्वमंगला वाचा रक्षी, भद्रकाली मान रक्षी, धनुर्धरी रक्षी पाठतू. कंठा बाहेर भागासी नीलग्रीवा तू त्यासी, नलिकांसी नलकुबरी देवी तू ते रक्षावे. खडगिनी देवी खांद्याते, वज्रधारिणी बाहुते, दंडिनी रक्षी हाताते, अंबिका अंगुली रक्षी तू. नखांसी रक्षी शूलेश्वरी, जठराते रक्षी कुलेश्वरी, स्तनाते रक्षी महादेवी, मनासी शोकनाशिनी तू. ललिता रक्षी हृदयास, शूलधारिणी उदरास, नाभीसी कामिनी रक्ष, गुह्यासी गुह्येश्वरी तू. भगवती राखी कटीसी, पुतना कामिका शिश्रासी, गुदरक्षी महिष वाहिनी, गुडघे विंध्यवासिनी तू. महाबला पोटऱ्या राखी, तैजसी राखी पायासी, नारसिंही दोन्ही घोट्यांसी, पादांगुली श्रीदेवी तू. द्रष्टांकराली नखांसी, ऊर्ध्वकेशी पाही केशांसी, कौबेरी रक्षी रोमछिद्रांसी, त्वचेसी वागेश्वरी तू.
रक्तमज्जा मास अस्थिसी पार्वती तू ते रक्षी, कालरात्री पाही आतड्यासी, मुकुटेश्वरी रक्षी पित्ताते, पद्मावती षडचक्राते, शूडामणी पाही कफाते, ज्वालामुखी पाही नखाते, रक्षी अभेद्या सर्व सांध्यासी. ब्राह्मणी देवी शुक्र राखी, छत्रेश्वरी छाया राखी, अहंकार मनबुद्धी राखी, धर्मधारिणी देवी तू. प्राण अपान व्यान उदान आणि पाचवा तो समान, या वायू ते रक्षावे जाण वज्रहस्ता देवीने. शब्द स्पर्श रूप रसगंध याते योगिनी रक्षित, सत्वरजतम गुणांस रक्षी नारायणी देवी तू. मम आयुष्याचे रक्षण वाराही करी स्वये आपण, धर्मकार्याचे संरक्षण वैष्णवी त्वा करावे. यश कीर्ती लक्ष्मी धनविद्या चक्रिणी रक्षी सर्वथा, इंद्राणी सर्व गात्राते चंडिके स्वभाव रक्षी तू. भक्ती रक्षे महालक्ष्मी, शक्ती रक्षी भैरवी, सन्मार्ग सुपथा देवी दावी माते सर्वदा. क्षेमकरी देवी मार्गात, महालक्ष्मी राजदरबारात, विजयालक्ष्मी राखोत सदा सर्वदा मजलागी. कवचात नाही वर्णने, जयंतीने रक्षावीती स्थाने, पापनाश करोनी सन्मार्गी न्यावे सर्वांसी. ज्यासी वाटे शुद्ध व्हावे त्याने कवचा वृत्त व्हावे, एकही पाऊल न टाकावे कवचाविण सर्वथा. ऐसे करिता देख सर्वत्र विजय होत, मनी धरिले सिद्ध होत सद्भक्तांचे सर्वदा. परम ऐश्वर्य होई प्राप्त, निर्भय सदैव राहत, संग्रामी अपराजित त्रिलोकी पूज्य होतसे. हे दुर्गेचे कवच देवांनाही दुर्लभ असत, त्रिकाल वाचिता नित्य देवी कला प्राप्त होतसे. त्रिलोकी विजय होत, शतवर्ष आयु भोगत, अपमृत्यू न होत पुण्यवान त्या पुरुषाचा. सर्व व्याधी नष्ट होती, विष सर्वही निवारिती, करणी मंत्रतंत्र पळती, पठने नित्य कवचाच्या. भूचर जलचर खेचर अंतरिक्ष डाकिणी घोर, पळोनी जाती सत्वर पठन मात्रे कवचाच्या. ग्रह भूत पिशाच गंधर्व राक्षस यक्ष, यासी करो शके नष्ट पठने मात्र कवचाच्या. वेताळ कुष्मांड भैरव ब्रह्मराक्षस महाघोर, सोडूनी देती शरीर पठन मात्रे कवचाच्या. कवच हृदयी धरिले दुर्गेनी त्यासी रक्षिले, ऐसे महात्म्य आगळे कवचा माझी असे हो. वंदन करी नृपती यशवर्धन कीर्ती, कवच जप सप्तशती ऐसे महात्म्य दुर्गेचे. यावत चंद्रो दिवाकर पृथ्वी नक्षत्र ग्रह थोर, कीर्ती राहे तोवर ऐसा महिमा दुर्गेचा. पुत्र पौत्र सुखे नांदती, देहांती परमगती, शिवसानिध्याची प्राप्ती दुर्गा देई भक्तांते. स्वस्ति श्री देव्या कवचं संपूर्णम्.
आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.